अल्पावधीत दैनिक महाभूमी वर्तमानपत्राला वाचकांनी दिलेली पसंती हाच विश्वास घेऊन महाभूमीचे डिजिटलमध्ये पदार्पण करण्यात आले. या पदार्पण सोहळ्याला महाभूमी छत्रपती संभाजीनगर शाखेला फुलंब्री मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण यांची विशेष उपस्थिती लाभली. तर बुलढाणा शाखेतील उद्घाटन सुरेश देवकर यांचे पुत्र अथर्व देवकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेकांची उपस्थिती लाभली.
नमस्कार, मी अथर्व देवकर. सर्वप्रथम मी दैनिक महाभूमीचे मुख्य संपादक श्री सुरेश देवकर सर यांच्या वतीने दैनिक महाभूमीच्या सर्व वाचकांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज नवीन वर्षाच्या या पावन अवसरवरती आपले महाभूमी डिजिटलच्या प्लॅटफॉर्मचे या ठिकाणी उद्घाटन होत आहे. माग दोन वर्षापासून अ, अत्यंत अल्पावधीतच वाचकांच्या पसंतीस उतरलेले हे दैनिक महाभूमी वृत्तपत्र एक निर्मळ, निष्पक्ष आणि निकोप अशा विचारांना धरून वाटचाल करते. त्याच्यामुळे आज या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपण जेव्हा पदार्पण करत असतो, जसा विश्वास आपण आमच्या वृत्तपत्रावरती दाखवलास, तसाच विश्वास आपण या दैनिक महाभूमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पण दाखवसाल याच्या याची मी आपल्या सगळ्यांकडून आशा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना अ, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दैनिक महाभूमीच्या यूट्यूब चॅनलचा आज नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अ, रीतसर अ, उद्घाटन अ, करण्यात आलेलं आहे. अ, अथर्व देवकर यांच्या हस्ते अ, या यूट्यूब चॅनलला अ, सुरुवात करण्यात आलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून दैनिक महाभूमी विदर्भ आणि वराठ मराठवाड्यामध्ये सुरू आहे आणि वाचकांनी या वृत्तपत्राला अ, चांगली पसंती दिली, त्यामुळे अ, आम्ही अल्पावधीत अ, खपही वाढवू शकलो आणि वाचकांचा विश्वासही जिंकू शकलो. याच विश्वासाच्या भरोशावर आम्ही अ, प- डिजिटलमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि हा डिजिटलमध्ये चांगला अ, म्हणजे अ, तातडीने घटना अ, घडामोडी आपल्यापर्यंत अ, पोहोचवण्याचा आम्ही चांगला प्रयत्न करू. अ, स- अ, महाभूमीच्या सर्व वाचकांना नववर्षाच्या शुभेच्छा.
यूट्यूब चॅनल सुरू होत आहे, त्यांनासुद्धा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे महाराष्ट्रामध्ये मीडिया, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया हे आजकालचं खरं पाहिलं तर एक लोकांपर्यंत पोहोचणारं एक माध्यम आहे आणि या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी आणि त्या ठिकाणी त्याच्यातून मार्ग कसा काढायचा या गोष्टीवर एक प्रकाश टाकणारं दैनिक आणि यूट्यूब चॅनल आहे. यांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून आणि आपण उपस्थित सर्वांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.